कधी कधी केलेली भाजी संपते, तर कधी एखादी भाजी अगदीच थोडी उरलेली असते. अशा वेळी एकटीसाठी भाजी बनवायचा कंटाळा येतो. मग त्या जोडीला एखादी मस्त अशी chutney मिळाली तर भाकरीवर chutney घालून त्यात थोड्याशा तेलाची धार घालायची आणि तोंडी लावायला घ्यायचा एक कांदा. मस्त बेत होईल ना? नमस्कार, मी वैशाली. घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत 2 महिने टिकणारी एकदम खुसखुशीत अशी जवस शेंगदाणा चटणी ही रेसिपी. कढई मध्यम आचेवरती गरम करून घ्यायची आणि गरम झाल्यानंतर गॅस मंद करायचा आणि त्याच्यामध्ये घालायचे आहेत हे 200 ग्रॅम जवस. तर हे जवस मी निवडून चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आपण फक्त एक वेगळी स्टेप वापरणार आहोत, ज्यामुळे आपली chutney अगदी मस्त होणार आहे, शिवाय 2 महिने आरामशीर टिकणार आहे. तर आता मंद आचेवरती हे जवस आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती जवस भाजल्यामुळे चांगले भाजले जातील आणि त्यामुळे चटणीची चव तर वाढणारच आहे, शिवाय chutney टिकायला सुद्धा मदत होणार आहे. मंद आचेवरती अशा प्रकारे परतून घेत घेत हे जवस मी भाजून घेतलेले आहेत आणि एवढे जवस भाजायला मला मंद आचेवरती 4 ते 5 मिनिट लागलेले आहेत. तर भाजल्यानंतर आता तुम्ही बघू शकता याचे दाणे टपोरे झालेले दिसतात. शिवाय भाजल्यानंतर याच्यातून सुगंधही छान येतो. या स्टेजपर्यंत जवसांना व्यवस्थित भाजून घ्यायचं. भाजलेले जवस कढईतून बाजूला काढायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. जवस पूर्णपणे थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे जवस घालायचे. जवस आपण घेतले होते 200 ग्रॅम, तर त्याकरता इथं मी घेतलेले आहेत खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे 100 ग्रॅम घेतलेले आहेत. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे, तुम्ही सुद्धा असंच प्रमाण घ्या. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत 20 ते 25 गावरान लसूण पाकळ्या. तर इथं मी गावरान लसूण घेतलाय, तुमच्याकडे जो असेल तो घ्या. आणि तुम्ही इथं बघू शकता मी याला सोलून घेतलेलं नाहीये, फक्त पाकळ्या सेपरेट करून घेतल्यात. तर आता chutney म्हटलं की तिखट आलंच, तर इथं ही स्टेप आपण वेगळी करणार आहोत. इथं मी घेतलेले आहेत 20 लवंगी मिरच्या, कडकडीत उन्हामध्ये अगदी मस्त अशा सुकवून घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी मिरची पावडर वापरू शकता, पण तुम्ही लवंगी मिरच्या वापरा आणि त्यानंतर चटणीची चव बघा, खूप फरक असतो. त्यामुळे लवंगी मिरच्या शक्यतो घ्या. आणि आता शेवटी घालायचं आहे मीठ. तर 20 ग्रॅम मीठ मी इथं घेतलेलं आहे आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं मिठाच्या प्रकारानुसार. तर याला आता झाकण लावायचं आणि ही chutney वाटून घ्यायची. तर chutney बारीक करून घेताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की सुरुवातीला पल्स मोडवरती मिक्सर चालवायचा आहे, एकदम गरगर असा जास्त चालवायचा नाही. शिवाय चटणीचं टेक्स्चर दरदरीत ठेवायचं, खूप जास्त बारीक करायचं नाही. chutney इथं मी बारीक करून घेतली आणि तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर कसं आहे, एकदम दरदरीत आहे. अशाच प्रकारे आपल्याला याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. तुम्ही जर याच्यापेक्षा आणखी थोडी बारीक केली ना chutney तर चवीमध्ये खूप फरक पडतो. अशा प्रकारे भाकरीसोबत ही chutney खाताना याचे जे कण दाताखाली येतात ना ते एकदम मस्त चवीचे.
आता एवढी छान चवीची chutney खायची कशी, जेणेकरून तिची चव अजून वाढेल, तर ज्वारीची किंवा बाजरीची थोडीशी कडक भाकरी बनवायची आणि त्यासोबत खायची. तोंडी लावायला कांदा घ्यायचा. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि इथं मिरची पावडरऐवजी मी मिरच्या वापरायला सांगितल्यात, ती स्टेप जशीच्या तशी फॉलो करा. तुम्ही नेहमी याच पद्धतीने chutney बनवाल, इतकी छान होते ही chutney. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.